डिक्लेअर केलेला आहे. पण आपली मागणी, जे शेतकरी कर्ज भरू शकणार नाहीत ते मार्चच्या कसे पैसे फिरवू शकणार? तेव्हा लवकरात लवकर शासनानं दोन टप्प्यात का विनंती करावी. जूनला तुमचा निकष लागेल, ते लावा, आमचं म्हणणं नाही, सरसकट कशी करता येईल ते बघायला पाहिजे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलं तर ह्यांनी दोन गोष्टी दिलेल्या आहेत लाडक्या बहिणीला, ते आता कमी करायला लागलेत. तसं ह्या अवकाळीचा तुमचा पंचनामा आहे, तसं ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही करा. जे त्यामध्ये बसत नाहीत ते तुम्ही लाडक्या बहिणींची कमी करायला लागलेला. तसं ज्यांचा पंचनामा झाला आहे त्यापासून आपणाला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. लोक आपल्या दृष्टीनं द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत, गेले 5-6 वर्ष अडचणीत आहेत. फळबाग सुद्धा अडचणीत आहे, ऊस शेती, जिरायत शेती सगळी अडचणीत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अवस्था ही दयनीय झालेली आहे. ऊस शेतकऱ्यांना सुद्धा खूप टनेज कमी निघणार आहे, रिकव्हरी लॉस आहे, ती बाजू आपण बघितली पाहिजे. म्हणून लवकरात लवकर कर्जमाफी तुम्ही मार्चच्या आधी लोकांच्या खात्यावर पैसे जमा करा.